नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे तुमचं नवरात्रीच्या नवव्या दिवसामध्ये. तुम्ही कलर पाहून पाहिलं असेल की आजचा दिवस नववा आणि पिंक कलर आणि मी ना आलं छत्रपती शिवाजी महाराज व्यायाम मंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सव कोपरखैरणे. बघ कोपरखैरण्याचे कुलस्वामिनी आहे ना, बाबाच्या बरोबर पाहिलं असं तो पिंक कलर बरा दिसतो का म्हणा. परत बघा हे बघ. कोपरखैरण्याला मी बाबाच्या बरोबर आलो, कारण याने कोपरखैरण्याचं हे जो आपण डेकोरेशन आता तुम्ही पाहताय, म्हणजे देवी नवसाला पावणारी कुलस्वामिनी, हे बाबाच्या मित्राचं आहे व बाबाच्या शालेंच्या मित्राचं आहे. तर त्या मित्रांनी पाठवलेलं इन्व्हिटेशन, बाबासोबत बी कोण नव्हतं जायला. आणि मग मी बोललो बाबा चला, मी खास कोपरखैरण्याला एक देवी पाहायसाठी आलो आहे. मग बाबांनी मला तेव्हा सांगितलेलं की कोपरखैरण्याला जायचं आहे. मग मी टाईम काढला आज आणि आज आलो कोपरखैरण्याला. आणि ज्या देवीकडे जायचं ना तिथं पण मला ॲड्रेस नाही माहिती तिथला एक्झॅक्टली, पण जायचं आहे. फक्त थोडंफार बघितलं आहे रील्सवर, तिथं व्हायरल चालले आहेत. एक्झॅक्ट ॲड्रेस नाही मला पण माहिती. चला इथं देवी, या दिवशी आपल्याला बाबाचा मित्र भेटलाच नाही. आता चला आपण तिकडे जिथे चाललो आहे तिथेच जाऊया थेट. हे बघा कोपरखैरण्याची माय माऊली, कोपरखैरणे सेक्टर 19. आणि लकीली पण असं योगायोग झालं ना की जिथं दुसऱ्या बाबाचा कोपरखैरण्याला मित्र आहे त्याच्या घराच्या इथंच आहे. आणि मला पण माहिती नव्हतं हे त्या मला ज्या देवीकडे जायचं आहे ते बाबाच्या मित्राच्याच घराजवळच आहे. मग इथं आतमध्ये चला तुम्हाला दाखवतो. एक खूप खूप व्हायरल होत चालले, व्हायरल झालेलीच आहे. म्हणजे 9च्या 9 दिवस, आजचा 9वा दिवस होता, खूप व्हायरल. आणि इथं गर्दी तर एवढे, आम्ही बाहेरच सर्व चप्पल वगैरे काढून बाहेर आतमध्ये आलो. बाहेरचीच लाईन एवढी होती ना, एवढी होती, जामच लाईन. तुम्हाला आता दिसेल, हे बघा या देवीना याला विराज पाटील मेकअप आर्टिस्ट, ह्याचे व्हिडिओ खूप व्हायरल होतात. त्याच देवीला पाहायला आलोय.
आणि इथं आलं छान आहे एकदम भव्य असं जागा नाही, पण मूर्ती पाहायला इतकी लोकांची गर्दी आहे ना, खूपच. आणि इथे एक आल्यावर जाम भारी वाटले. काही योगायोग असेल ना, मला ज्या देवीकडे यायचं आहे, बाबाचा मित्र पण इथंच राहत आहे. आता तुम्ही देवीचं दर्शन करून घ्या. हे बघा, हे आहेत ना, हे बाबाचे मित्र आहेत, जाम वर्षांचे मैत्री आहे. आता मैत्री आहे बोलत तर बोलतं चला घरा, या मग चहा बी दिलाय, बसले. मग ते सांगत होतं आणि ते एवढे बक्षीस आहेत ना. आता ना मी आलो ऐरोली कोळीवाड्यात, तर काय झालं, घरा आलो तर आई बोलते चल आपल्याला ऐरोली जायचं आहे. मग चला तसंच आलो ऐरोली कोळीवाड्यामध्ये देवीच्या दर्शनाला.
आता ना मी आलो ना ऐरोली कोळीवाड्याच्या मानाची देवी म्हणजे दर्या किनारी मित्रमंडळ, हे पूर्ण सर्व ऐरोली गावाची एक देवी आहे. इथं ना सर्व मी जेवढं जेवढं स्टेटस बघितले ना आतापर्यंत 7-8 दिवसांत प्रत्येक दिवशी एक एक कुटुंबाला आरती असते या देवीला. तर डेकोरेशन पण मस्त केलं आणि यांची जागा पण एक सेपरेटच आहे, गावाच्या सुरुवातीलाच आहे. डेकोरेशन पण सुंदर आहे, सोन्याची जेजुरी आणि छान असं थर्माकोलचं बनवलं आहे. यांची ही परंपरा अशीच चालू राहू दे असे आई एकविरेला या देवीला प्रार्थना करतो.
या ठिकाणी आपल्या दर्याकिनारा मित्रमंडळाच्या देवीच्या दर्शनासाठी देवगावचे करण केनी आपल्या समाजाचे, आपल्या koli aagri समाजाचे प्रसिद्ध ब्लॉगर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपल्या मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. मी आपल्या मंडळाचे सदस्य प्रवीण पाटील, धीरज पाटील व जयेश पाटील यांना विनंती करतोय, आपण त्यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन या ठिकाणी स्वागत सन्मान करायचा आहे.
आज नवरात्री उत्सवाच्या या मंगल प्रसंगी मला आपल्या मंडळाच्या वतीने जो सन्मान मिळाला त्यासाठी मी आपल्या मनापासून आभारी आहे. मी दर्या किनारी मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांचे आणि कार्यकर्त्यांचे या भव्य आणि यशस्वी उत्सवासाठी अभिनंदन करतो. अशा सुंदर आणि उत्साही वातावरणात माझा सन्मान केल्याबद्दल आपले पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आता ना मी आमच्या गावानंच आलो. घट माझ्याकडून पहिल्या दिवशी जे घट राहिलेत ना ते आईने सांगितलं इथं इथं राहिले तर चल बघायला. मग इथं आलो, घट बघा किती सुंदर असं सजवलं. एकविराईचं रूपच वाटतंय. म्हणजे माझ्याकडून कितीतरी असे गावात राहिले असतील, त्यांच्याकडून त्यांच्यासाठी त्यांच्या माफी मागतो मी त्यांची. चाल कितीतरी ते असं घट किती किती सजवतात. अजून एक आहे अजून, तर चला ते तुम्हाला मी पुढे दाखवते अजून. दुसऱ्या ठिकाणी आहे ना हे अजितदादा यांचं मला नाव माहिती, अजितदादा या आमच्या कोळी समाजाचं ना खूप कामाचा माणूस आहे. त्यांचे पण घट बसवलं आहे, पण मस्त वाटतं इथं. इथं यांचं डेकोरेशन लय भारी वाटतं, छान वाटतं, म्हणजे छान सजवलं आहे. हे पण घटच आहेत. आमच्याच गावात नवरा घटाला घट एवढं सजवतात, तर अजून कुठं कुठं काय किती सजवत असतील.
आता ना आज शेवटचा तर 2-3 दिवस आहे ना, मी आलो ना आता गरबा बघायला. सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशन म्हणजे विजय चौगुलेचे आहे आलो गरबा बघायला. गरबा बघायला एकटाच आलो, खेळूच शकत नाही एकटा एकटा माणूस कसं काय खेळू शकताय. तुम्हाला दाखवते त्याला. आहे बी जाम मस्त आहे. हे ना सेक्टर 5 सेक्टर 14चेच आहेत देवी मूर्ती आहे गणपती बाप्पाची नाही याचे. आणि शाईन सजवलं पालना बिलना जाम असतं, जाम गर्दी असते. त्याच्यावर दादूसचा आहे का ना मला नाही माहिती ऑर्केस्ट्रा कोणता आहे, मग दरवर्षी दादूसचाच असतं आहे. पालना बिलना जाम असतं शेलाला. आणि एवढं बरं झालं पाऊस थांबला आहे आज, तर ज्या एवढे दिवस पाऊस होता ना, पाऊस होता, त्याला कटायला होता बाहेर बी जावाला, तरी लोक गरबा शेलत होते. लायटिंग बी मस्त केलं, जाम जाम ठिकाणी लायटिंग आहे. जशी नजर फिरवल त्यावर लायटिंग आहे इथं. तुम्हाला आता गरबा बघा चालू करत.
आणि मग कस ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. मंगळवारी भक्ता दारी देव देव तुझा ग केला, हे मंगळवारी भक्ता दारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग ह्याला. आणि मग कस ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
गणबाई गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी. पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई. हळदी कुंकू या आंबाच्या मोरी, हळदी कुंकू या देवीच्या मोरी, हळदी कुंकू या आंबाच्या मोरी, हळदी कुंकू या देवीच्या मोरी. झाली नजर काळूबाई घेवा पदर, झाली नजर काळूबाई घेवा पदर. झाली नजर काळूबाई घेवा पदर, झाली नजर काळूबाई घेवा पदर. आणि मग कसं ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. मंगळवारी भक्ता दारी देव देव तुझा ग केला, हे मंगळवारी भक्ता दारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव गयाला. आणि मग कसं ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. मंगळवारी भक्ता दारी देव देव तुझा ग केला, हे मंगळवारी भक्ता दारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव गयाला. आणि मग कसं ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
मंगळवारी भक्ता दारी देव तुझा ग केला, हे मंगळवारी भक्ता दारी देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव गयाला. आणि मग कस ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.